नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात पहिल्या टप्प्यातल्या 147 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींसाठी मतदान सुरू. मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून आज सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी साधणार देशवासियांशी संवाद. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा, पंतप्रधानांचं आवाहन. हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या PV Sindhu आणि समीर वर्माची अंतिम फेरीत धडक. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात भेदक भारतीय गोलंदाजीसमोर इंग्लंडची फलंदाजी ढेपाळली. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात पहिल्या टप्प्यातल्या 147 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. 25 जिल्ह्यात हे मतदान होत असून 3705 सदस्य याद्वारे 147 नगराध्यक्ष थेट निवडणार आहेत. या निवडणुकीसाठी प्रशासन यंत्रणेसह पोलीस यंत्रणाही सर्व ठिकाणी नजर ठेवून आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी विविध ठिकाणी 41 ठिकाणी घातलेल्या छाप्यांमध्ये 26,04,47,000 रुपयांची रोकड जप्त केली. तसंच 2520 प्रकरणांमध्ये सुमारे 24,000 लिटर अवैध मद्यसाठाही जप्त केला आहे. जनतेनं निर्भयतेनं मतदान करावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी केलं आहे. 15,827 उमेदवार या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उद्या या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशवासियांशी संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा 26वा भाग असून आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच दूरदर्शन वृत्तवाहिनीच्या यूट्यूब वाहिनीवरही हा कार्यक्रम प्रसारित होईल. सह्याद्री वाहिनीवर 11:30 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद प्रसारित होईल. तसंच रात्री 8 वाजता सर्व प्रादेशिक वाहिन्यांवर मन की बात या कार्यक्रमाचा संबंधित भाषांमधील अनुवाद प्रक्षेपित होईल.
जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. देशाची सुरक्षितता, आंतरिक सुरक्षा, सीमेपलीकडून होणारा दहशतवाद अशा महत्त्वपूर्ण विषयांवर त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. हैदराबादमध्ये चालू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेत ते बोलत होते. मानवी वर्तणूक आणि मानसशास्त्र या विषयावर पोलीस प्रशिक्षणात भर द्यायला हवा असंही पंतप्रधान म्हणाले. या संमेलनात सहभागी होण्यापूर्वी पंतप्रधानांनी हैदराबादमधल्या सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीत ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसंच विविध प्रसंगांमध्ये देशासाठी बलिदान देणाऱ्या 33,000 पोलीस अधिकाऱ्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते Indian police at your call या मोबाईल ॲपचंही उद्घाटन झालं. केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण विमुद्रीकरणाच्या निर्णयाला प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा यांनी समर्थन देऊन या निर्णयाचं स्वागत केलं आहे. देशातल्या आतापर्यंतच्या 3 महत्त्वाच्या आर्थिक सुधारणांपैकी विमुद्रीकरण ही महत्त्वाची सुधारणा असून काळ्या पैशाचा सामना करण्यासाठीच्या लढाईला या निर्णयामुळे बळ मिळालं आहे असं टाटा यांनी ट्विटरवर केलेल्या प्रतिक्रियेत सांगितलं. या निर्णयाला देशवासियांचा पाठिंबा आवश्यक आहे असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला हा अत्यंत धाडसी निर्णय असून यामुळे काळा पैसा, करचोरी आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल असं रतन टाटा यांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय सरकारनं घिसाडघाईनं नाही तर पूर्ण विचार करूनच घेतला असून या निर्णयाचे लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं ही सरकारची जबाबदारी आहे असं स्पष्टीकरण केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिलं. मुंबईत विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर काय या विषयावर आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. या निर्णयामुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात घट होणार नाही असंही ते म्हणाले. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी विमुद्रीकरणानंतर सुरू असलेल्या कारवाईबाबत संघटित लूट अशी टीका केली होती. त्यावर उत्तर देताना त्यांच्या कार्यकाळात झालेल्या अनेक घोटाळ्यांच्या वेळी ही संघटित लूट दिसली नाही का असं गोयल म्हणाले. विमुद्रीकरण ही अर्थविश्वातली मोठी सुधारणा असून त्याचे उत्तम परिणाम दिसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दहशतवादाला रोखण्यासाठी पंतप्रधानांनी विमुद्रीकरणाचं पाऊल उचललं आहे. त्याचं राजकारण न करता सर्वांनी स्वागत करायला हवं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
ये तो सभी लोग मानते हैं कि जाली नोट, काउंटरफीट करेंसी के कारण आतंकवाद के कामों को गति मिलती थी. कई बार आतंकवादी पकड़े गए फर्जी नोटों के साथ.
स्वाभाविक है कि ये जो बहुत ही ऐतिहासिक कदम प्रधानमंत्री मोदी जी ने लिया है, वो एक प्रकार से चुनौती है आतंकवाद और आतंकवाद को प्रोत्साहन देने वाले देशों को कि भारत का हर एक नागरिक आतंकवाद को निपटाने के लिए थोड़ा कष्ट जरूर सह लेगा, झेल लेगा, लेकिन आतंकवाद को किसी भी प्रकार का भारत में पनपने नहीं देगा.
केंद्र सरकारनं घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला देशभरातल्या जनतेचा भक्कम पाठिंबा असून विरोधकांनी केवळ राजकारण न करता सूचना द्याव्यात असं आवाहन माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी म्हटलं. सरकार कुठल्याही चर्चेसाठी तयार असून विरोधकांनी चर्चेसाठी पुढे यावं असंही ते म्हणाले. ते गोव्यात एका कार्यक्रमात बोलत होते.
चर्चा करने के लिए भारतीय सरकार बिल्कुल तैयार है. उसके अंदर कोई पॉजिटिव अगर इनपुट्स है, किस तरह से इस नोटबंदी को, इस काले धन को जो खत्म करा जा रहा है, इसको और सुधारा जाए, उसके अंदर कोई अच्छे सुझाव हैं तो वो भी स्वीकार करने को तैयार है. लेकिन अगर आप इसमें अड़चन बनना चाहते हैं तो आज भारत के हर भारतीय ने इसको स्वीकार कर लिया है और वो ऐसे लोगों के साथ नहीं है जो काले धन को आगे सुरक्षित करना चाहते हैं.
संपूर्ण गोवा राज्य कॅशलेस म्हणजेच रोखमुक्त करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून त्याची तयारी सुरू झाली आहे असंही ते म्हणाले. यासाठी सरकार बँकांशी चर्चा करत असून लोकांमध्येही प्लॅस्टिक मनीच्या वापरासाठी जागृती करण्यात येत आहे. भारतासारख्या विशाल आणि ग्रामबहुल देशात कॅशलेस म्हणजेच रोखमुक्त समाज निर्मिती कितपत शक्य आहे यावर तज्ज्ञांची विविध मतमतांतर आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या घसई या आदिवासी लोकसंख्येच्या गावानं मात्र केवळ शक्यतांमध्ये चाचपडत राहण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करत रोखमुक्त होण्याकडे यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. येत्या 1 डिसेंबरपासून घसई गाव रोखमुक्त गाव होणार असून गावातले सर्व व्यवहार आता स्वाईप मशीनद्वारे होणार आहेत अशी माहिती स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांना दिली. विमुद्रीकरणानंतर रोखमुक्त होणार घिसाई गाव हे देशातलं पहिलं गाव ठरेल अशी माहिती सावरकर यांनी दिली. तिथल्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना यामुळे आर्थिक स्वातंत्र्य उपलब्ध होईल असंही ते म्हणाले. या गावाची लोकसंख्या 10,000पेक्षा कमी असून इथं सुमारे 150 व्यावसायिक आहेत. यापैकी 34 व्यापाऱ्यांना कार्ड स्वाईप करणारी मशीन उपलब्ध करून दिली असून येत्या 30 नोव्हेंबरपर्यंत उरलेल्या व्यापाऱ्यांना मशीन्स उपलब्ध केली जातील असं बँक ऑफ बडोदाचे महाव्यवस्थापक नवजीत सिंग यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या इतिहासात युती सरकारनंच पहिल्यांदाच 3 वर्षात 300 पैकी 100 शहरं हागणदारी मुक्त केली आहेत. डिसेंबर 2017 पर्यंत राज्यातली 300 शहरं हागणदारी मुक्त करण्याचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जालना इथं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंदा लोणीकर यांच्यासाठी आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि राज्यमंत्री अरविंद खोतकर उपस्थित होते. सेना भाजपा युतीच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. गावांचा विकास करण्यासाठी युतीच्या उमेदवारांना निवडून द्या, असं मुख्यमंत्री म्हणाले. काल रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांनी यवतमाळमध्येही प्रचारसभा घेतली. यवतमाळच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. कर्करोगावरचे उपचार महागडे असल्यानं हा खर्च सर्वसामान्यांच्या आवाक्यात येण्यासाठी या क्षेत्रात अधिक संशोधन होण्याची आवश्यकता आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या चिंचवड इथल्या आदित्य बिर्ला मेमोरियल रुग्णालयाच्या नवीन कर्करोग विंगचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात कर्करोगाच्या रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. हा अत्यंत त्रासदायक आजार असून याचे परिणाम रुग्णासोबत त्याच्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात, असं मुख्यमंत्री म्हणाले. कर्करोगाचं निदान पहिल्या टप्प्यात होऊन योग्य प्रकारे किरणोत्सार उपचार पद्धती घेतली तर कर्करोग बरा होऊ शकतो. मात्र या उपचारासाठी अत्यंत महागडी उपकरणं लागत असल्यानं खर्च वाढत जातो, असं त्यांनी सांगितलं. आदित्य बिर्ला रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणं आणि तंत्रज्ञानाचा समावेश असून याचा लाभ पुण्यासह राज्यातल्या अन्य ठिकाणच्या रुग्णांनाही होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. दुष्काळी परिस्थितीतही पशुधन जगवायचं कसं, हा शेतकऱ्यांसमोरचा गहन प्रश्न. एकीकडे पाण्याअभावी करपणारी पिकं तर दुसरीकडे वैरणीचा प्रश्न. पशुचारा उपलब्ध करण्याच्या उद्देशानं अशा परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातल्या पोहरेगावचे रामभाऊ हांडगे यांनी उसाच्या मळीपासून पशुखाद्य तयार करण्याचा प्रयोग यशस्वी केला आहे. पाहूया त्यांच्या या प्रयोगाचा वृत्तांत.
रेणापूर तालुक्यातल्या पोहरे गावचे शेतकरी रामभाऊ मारुतीराव हांडगे, जवळ 25 एकर जमीन आणि 20-25 गाई म्हशी. मात्र दुष्काळाच्या काळात त्यांची जोपासना करायची कशी असा प्रश्न रामभाऊंसमोर होता. गरज ही शोधाची जननी आहे या म्हणीला सार्थ ठरवत रामभाऊ हांडगे यांनी समस्येवर मात करण्याचा उपाय शोधण्याची धडपड सुरू केली. 1960 साली क्युबा या छोट्याशा देशात उसाच्या मळीपासून पशुखाद्य तयार केलं गेल्याची माहिती त्यांनी मिळवली आणि हा प्रयोग स्वतःच्या शेतात राबवण्याचं ठरवलं. क्युबातील प्रयोगात उसाच्या मळीसोबतच उसाचं पाचट वापरलं गेलं होतं. रामभाऊंनी मात्र स्वतः केलेल्या प्रयोगात उसाच्या पाचटाबरोबरच गहू, हरभरा, सोयाबीन आदींची गुळी आणि तुराट्या आणि कापसाच्या फराट्या, मक्याचा भरडा, शेंगदाण्याची पेंड अशा शेतातल्या साहित्याचाच वापर केला.
ऊसाची पाचट असेल, गव्हाचा गव्हाचा गुळी असेल, हरभऱ्याचं गुळी असेल, हे पूर्वीपासून शेतकरी जाळून टाकायचे. पण ह्याच्यापासून आपल्याला चांगल्या उत्कृष्ट पद्धतीनं चारा बनविता येतो. ह्याची कॉस्ट जर बघितली तर 7 किलो वाळलेल्या चाऱ्याची 14 रुपये, मकाच्या भरड्याची 16 रुपये, मोलासेसची 10 रुपये आणि त्याला प्रोटीन मिळण्यासाठी शेंगदाणा पेंड 10 रुपये, हे 5 रुपये, असे सगळे मिळून 45 रुपये होतात. हा चारा एकदम स्वस्त बसतो.
कोणत्याही प्रयोगाला शासकीय मान्यता मिळाली तर तो सार्वत्रिक व्हायला मदतच होते. रामभाऊंनीही आपल्या पशुखाद्याची पशुधन विकास विभागाकडून शास्त्रीय तपासणी करून घेतली. अशा तऱ्हेनं हे पोषणयुक्त पशुखाद्य जनावरांसाठी उपयुक्त ठरलं आहे.
या खाद्याचे नमुने आम्ही लॅबोरेटरीला पाठवलेले असून त्यात देखील त्याचे योग्य प्रमाणात योग्य प्रकारचे घटक आढळून आलेले आहेत.
दुष्काळानं खचून न जाता रामभाऊंनी केलेले प्रामाणिक प्रयत्न आणि प्रयोगानं केवळ दुष्काळाच्या काळात जनावरांना जगवलं नाही तर त्यांनी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची उमेद जगवली असं नक्कीच म्हणता येईल.
भारत आणि इंग्लंड दरम्यान मोहालीत सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात काल पहिल्या दिवशी इंग्लंडच्या 8 बाद 268 धावा झाल्या. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र बोरस्टॉच्या 89 धावा वगळता एकाही फलंदाजाला खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. संघाच्या 32 धावा झाल्या असतानाच इंग्लंडचा पहिला गडी बाद झाला. उपहारापर्यंत 4 बाद 92 अशी इंग्लंड संघाची स्थिती होती. भारतीयाच्या गोलंदाजीपुढे इंग्लंडच्या फलंदाजांनी नांगी टाकल्याचं दिसत होतं. भारतीय गोलंदाज मोहम्मद सामी आणि आर अश्विननं 1, उमेश यादव, जयंत यादव आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी 2 गडी बाद केले. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या PV Sindhu आणि समीर वर्मा या दोन बॅडमिंटनपटूंनी अंतिम फेरीत धडक मारली आहे. महिला एकेरी गटात काल झालेल्या उपांत्य सामन्यात सिंधूनं हाँगकाँगच्या चेंग यी हिला पराभवाचा धक्का दिला. अंतिम सामन्यात सिंधूचा सामना चिनी तायपेईच्या ताई सिंग सोबत तर समीरचा सामना हाँगकाँगच्या NG कॉलॉंग एंगस यासोबत होणार आहे. आज सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाद्वारे देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या भाषणाचा मराठी अनुवाद त्यानंतर लगेचच सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित केला जाईल. त्यामुळे सकाळी 11:30 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र 12 वाजता प्रसारित होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात पहिल्या टप्प्यातल्या 147 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींसाठी मतदान सुरू. मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून आज सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी साधणार देशवासियांशी संवाद. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा, पंतप्रधानांचं आवाहन.
हॉंगहॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची PV Sindhu आणि समीर वर्माची अंतिम फेरीत धडक. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात भेदक भारतीय गोलंदाजीसमोर इंग्लंडची फलंदाजी ढेपाळली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी 12 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.